शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि आमदार सुनील राऊत यांच्या मैत्री बंगल्यासमोर काल रेकी झाल्याचा आरोप करण्यात आला होता. मात्र हे दोघे संशयित मोबाईल टॉवरची रेंज तपासण्यात आल्याचे तपासात सिद्ध झाले आहे. सकाळी 9:15च्या सुमारास दोन संशयित इसम मोटरसायकलवर राऊत यांच्या घराची रेकी केल्याची तक्रार पोलिसांकडे देण्यात आली होती. या तक्रारीवरून मुंबई पोलिसांनी चौकशी चालू करून या घटनेचा सखोल तपास केला असता यामध्ये आढळलेले चार इसम हे सेल प्लॅन व इन्स्टा ICT solution या कंपनीचे कर्मचारी असून ते इरिक्सन कंपनीकडून जिओ मोबाईल नेटवर्कचे नेट टेस्ट ड्राईव्ह करत असल्याचे निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी या तपासणीसाठी 8 पथके तयार केली होती. सीसीटीव्हीच्या आधारे या संशयितांचा शोध घेऊन त्यांना ठाणे कापूरबावडी परिसरातून ताब्यात घेण्यात आले असता हा याचा खुलासा झाला असून संबंधित कंपनीकडून खात्री पोलिसांकडून करण्यात आली असल्याची माहिती परिमंडळचे उपायुक्त विजयकांत सागर यांनी दिली आहे.
काल ज्या पद्धतीनं आम्हाला जी माहिती मिळाली होती त्या अनुषंगानं जे आहे पोलिसांच्या आम्ही 8 टीम बनवलेल्या होत्या आणि जी माहिती होती तर त्याची व्हेरीफाय आम्ही केलेलं होतं. या अनुषंगानं तपासांती ही निष्पन्न झालेली आहे की एक जे आहे की मोबाईल नेटवर्क ड्राईव्ह टेस्ट असतो आणि यासाठी जे ही कामगार होते तर ते कामगार ते आपलं काम करत होते आणि त्या अनुषंगाने ते तिथे आलेले होते आणि ते त्यांचा टेस्ट करून ते गेले. परंतु ज्या पद्धतीनं जी माहिती मिळाली तर ती आम्ही दिवसभरामध्ये व्हेरीफाय केली आणि व्हेरीफाय केल्यानंतर अशा पद्धतीने ते कामगार असल्याचं निष्पन्न झालेलं आहे.